उमरेड तालुक्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रात परीघ कोचिंग क्लासेसने आपल्या अलौकिक शैक्षणिक प्रणालीमुळे नावलौकिक केले आहे. केवळ शिक्षणच नव्हे तर विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, त्यांच्यात इतरही कला अवगत होऊन त्यांच्यातील आत्मविश्वास वाढावा, त्यासाठी परीघ कोचिंग क्लासेसमध्ये अनेक कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात येत असते. नुकतीच परीघ कोचिंग क्लासेसमध्ये रांगोळी आणि मेहंदी स्पर्धा देखील पार पडली आहे. या स्पर्धेचे परीक्षण रेखा रेवतकर, सुलभा शिंदे, हर्षना मोहदरकर, वैशाली शेढेकर, शीतल येऊल थोटे यांनी केले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम परीघ कोचिंग क्लासेसमध्ये राबविला जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या डोक्यावरून अभ्यासाचा ताण कमी होतो, असे मत परीघ कोचिंग क्लासेसचे संचालक विनोद पिल्लेवान यांनी व्यक्त केले. विजेत्या सर्व स्पर्धकांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. Mahadarpan न्यूजकरिता भूपेश पाठराबे, उमरेड.